नमस्कार, सर्वांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. हे नियम अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजावून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता 2 मिनिटाच्या आतमध्ये हा व्हिडिओ तुम्ही नीट बघायचा आहे. तत्पूर्वी अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जे कोणते पात्र लाभार्थी आहेत, जे विविध योजनांचे लाभ घेत आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण राज्य सरकारच्या माध्यमातून 1 जानेवारीपासून नवीन 3 नियम लागू करण्यात आलेले आहेत. आता ते कोणते नियम आहेत हे आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर तुम्ही घेत असलेले विविध योजनांचे लाभ जर तुम्हाला पाहिजे असेल तर या नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. जर तुम्ही या नियमांचे पालन केलं नाही तर विविध योजनेमधून जो तुम्हाला लाभ मिळतो तो लाभ तुम्हाला इथून पुढे मिळणार नाही, तसेच तो कायमचा बंद केला जाणार आहे. प्रत्येक लाभार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. सर्वात पहिला जो नियम आहे तो आपण नीट समजावून घेणार आहोत. तर HSRP number plate बसवणे हे बंधनकारक आहे आणि याची लास्ट डेट 31 डिसेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, 31 डिसेंबरच्या आत तुम्हाला HSRP ही नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे. यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज देखील करू शकता. तसेच तुमचे RC book, यानंतर इंजिन तसेच GC number लागणार आहे. तसेच विमा आणि नंबर प्लेट बसवणे हे बंधनकारक आहे. जर तुम्ही उशीर केला तर तुम्हाला दंड देखील भरावा लागणार आहे. तर तुम्हाला हे सर्व नीट लक्षपूर्वक काम करून घ्यायचे आहे. यानंतर दुसरा जो नियम आहे तो आता आपण समजावून घेणार आहोत. तो म्हणजे तुमचे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करणे हे खूप गरजेचे आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमचे पॅन कार्ड बंद पडू नये तर तात्काळ तुम्ही तुमच्या पॅन कार्डला तुमचे आधार कार्ड हे लिंक करून घ्यायचे आहे. जर तुम्ही उशीर केला तर तुम्हाला 1000 रुपये दंड देखील लागू शकतो. तसेच बँक संदर्भात जे काही तुमचे कामे असतील ते देखील बंद पडू शकतात. यानंतर शेवटचा जो नियम आहे तो खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे नीट लक्षपूर्वक ऐका. हा नियम खास महिलांसाठी आहे. ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते घेत आहेत त्यांनी लवकरात लवकर आपली eKYC पूर्ण करून घ्यायची आहे.
ही eKYC तुम्हाला 31 डिसेंबरच्या आतमध्ये करायची आहे आणि जर महिला पात्र असून देखील eKYC केली नाही तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे येणारे महिन्याला जो हप्ता आहे 1500 रुपये तो बंद केला जाणार आहे. तसेच तुम्हाला या योजनेमधून काढून देखील टाकले जाणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपली eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सरकारच्या माध्यमातून हे नवीन तीन नियम लागू करण्यात आलेले आहे. त्यामुळे या तीन नियमांचे पालन करणे हे बंधनकारक आहे. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे प्रत्येक तुमच्या फॅमिली मेंबरना तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही न्यू अपडेट समजेल. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.